पारशिवनी तालुका व सावनेर आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार याला कारणीभूत कोण? सावनेर आणि पारशिवनी तालुक्यामध्ये पुढाकार समाचारचे सहसंपादक सतीश साकोरे यांनी दौरा केल्यानंतर येथील सत्यता उघडकीस आली आहे. आरोग्य सेविका पद कायमस्वरूपी रिक्त, आरोग्य समुदाय अधिकारी एच ओ पद रिक्त, part time attendant P T A पद रिक्त असून सिरोंची येथे तीन वर्षांपासून आरोग्य अधिकारी नसून आयुष्यमान आरोग्य मंदिर सिरोंची येथे लाखो रुपये दाखवून दवाखाना तयार केला होता. येथे कर्मचारी कमी असल्यामुळे येथील दवाखाना नेहमी बंद राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. तसेच सावनेर येथील तालुका आरोग्य अधिकारी किरण जाधव यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणाले, मी समोर पत्रव्यवहार केला आहे. पत्रकार यांनी त्या पत्राची आम्हाला एक प्रत द्या, तर त्यांनी पत्रव्यवहार प्रत देण्यास तयार नसल्यामुळे असं लक्षात येत आहे की त्यांनी पत्रव्यवहार केला नसावा. अशी घटना सावनेर व पारशिवनी तालुक्यामध्ये होत असल्याने तालुका आरोग्य अधिकारी यांच्यावरती ताबडतोब ताबडतोब कार्यवाही करण्याची मागणी जनतेने केली आहे. या सर्व बाबीला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. सहसंपादक सतीश साकोरे सोबत पुढाकार समाचार, सावनेर, पारशिवनी.